नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं BATTLE MARATHI gaming YouTube चॅनलच्या नवीन एका एपिसोडमध्ये. तर आज आपण खेळणार आहोत स्क्वॅड गेम मित्रांनो, ते पण फ्री फायरमध्ये. तर तुम्ही बघू शकता इथं पूर्ण होतं आहे ते मित्रांनो, झालेलं आहे म्हणजे स्टार्टवर मी क्लिक केलेलं आहे आता सध्या. ते जर का तुम्हाला कसं डाउनलोड करायचं ते नसेल माहीत तर ते आपली व्हिडिओ बघून घ्या, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकतो, तुम्हाला माहीत होऊन जाईल कसं डाउनलोड करायचं मोड म्हणून स्क्वॅड गेमचा. तर चला व्हिडिओ म्हणजे पुढे जाऊयात. पण त्याआधी मित्रांनो, जर का तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या. तर हे बघा इथं खूप सारे बंदे आहेत मित्रांनो आणि ह्यांच्यामध्येच आपल्याला उतरवलं गेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आता इथं हे ग्लास ब्रिज आहे काहीतरी. मी पण पहिल्यांदाच खेळतो मित्रांनो, मला पण काय अंदाज नाही कसं असतंय काय असतंय नेमकं. तर हे बघा उघडलेलं आहे सध्या दरवाजा इथला, म्हणजे आपल्याला ग्लासा उड्या खायच्या एवढं तर मला माहिती आहे मित्रांनो. हे बघा लोक खातेत खूप, अरे ते पडलं <laughs> यायला पडलं यार मित्रांनो, खूप सारे लोक पडायला लागले यार. ओ मी पण पडत होतो मित्रांनो. तर हे बघू शकता तुम्ही इथं, अबे यार मित्रांनो यार हे खूपच मला कठीण दिसायला लागलं आहे ह्याच्यावर. तुम्हाला येत असलं तर कमेंटमध्ये सांगा, तुम्ही आणि मी सोबत खेळू. जर का तुम्हाला माझ्यासोबत खेळायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट म्हणजे माझं आयडीचं मी तुम्हाला ते टीम कोड तुम्हाला ह्याच्यामध्ये देतो डिस्क्रिप्शनमध्ये, नाहीतर मग माझी UID देतो डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला, तुम्ही तिथून खेळू शकता माझ्यासोबत. तर हे बघा मित्रांनो, अबे यार. आणि राहिला विषय मित्रांनो इंस्टाग्रामचा, तर इंस्टाग्राम माझ्याकडे नाही आहे, नाहीतर तुम्ही इंस्टाग्रामवर DM करूनसुद्धा खेळू शकला असतात. आता मी इंस्टाग्राम पण मित्रांनो म्हणजे लॉग इन करतोय सध्या, माझ्या आयडीचं म्हणजे माझ्या यूट्यूब चॅनलसारखंच नाव ठेवणार आहे इंस्टाग्रामला पण. तर हे बघा इथून पण उडी हाणतो मित्रांनो मी, ये बात. तर हे बघा मित्रांनो इथून पुढे उडी हाणायची, ये बात मित्रांनो. आता इथून पलीकडे उडी हाणायची मित्रांनो, हे सगळे बंदे जायच्या आधी. तर हे बघा, अबे यार पडत होतो यार मित्रांनो. इथून एक उडी हाणायची, इथून एक उडी हाणली मित्रांनो आपण. आता इथून पुढे कुठं उडी हाणायची मला मेळच लागणार मित्रांनो यार, नाही तर आपण पार केलेलंच आहे ते अर्ध निमं. हे बघा मित्रांनो, आता मी ह्यांना म्हणतोय मार, हे मला म्हणतात मार उडी. चला मित्रांनो मारलेली फायनली उडी. अबे जिंकलोच मित्रांनो यार फायनली. तर तुम्ही बघू शकता आपली विक्ट्री झालेली मित्रांनो. विक्ट्री का विक्ट्रा का काय म्हणतात त्याला ते मला कमेंटमध्ये सांगा. मला फ्री फायरमधलं खरंच काय माहीत नाही मित्रांनो, मला पण नूबपासून एक प्रो व्हायचं आहे मित्रांनो फ्री फायरमध्ये, ते कसं होते ते कमेंटमध्ये सांगा, लिव कमेंट मित्रांनो. तर हे बघा इथं पण हे पण गेम सुरू झाला आहे. ह्या गेममध्ये तर मी मास्टर आहे मित्रांनो, माझं चॅलेंज ह्या गेममध्ये कुणीच करू शकत नाही. हे बघा मेले आपल्या दोघंचे पुढचे दोघं, ग्रीन लाईट रेड लाईट. तुम्हाला जसं की माहीतच असेल मित्रांनो, हे स्क्वॅड गेममध्ये पण हे गेम आहे आणि फ्री फायरमध्ये पण हे गेम ॲड केलेला आहे. तर ही भावली मागं बघती, ही लाईट लाईट लागली की लगेच आपल्याला म्हणजे हे होतंय. आणि हे बघा ह्याच्यात जर मी नाही मेलो तर तुम्हाला तरी कशी मजा येईल मित्रांनो बघायला. तर त्यामुळे थोडंफार म्हणजे मी नाही करत हटकून तसं तर, पण तुम्ही बघा यार मित्रांनो व्हिडिओ बघा तुम्ही. हे बघा हे मी इझिली पार करतो मित्रांनो, हे इझिली माझ्याच्याने फक्त 2-3 मोड असे आहेत की ते पार होत नाहीत मित्रांनो इथून, नाहीतर मी बाकी सगळे मोड इथं इझिली पार करतो मित्रांनो कोणते पण.
हे बघा इथं पण आपली विक्टरी झालेली मित्रांनो. इथं होणार होती ही तर मला माहीतच होतं, पण आता अजून कोणता येतं मॅप काय माहीत मित्रांनो. अबे यार हे जर मॅप आला ना मित्रांनो, इथं मला खेळताच येत नाही यार. खूप खूप वेळेस हारलो यार मित्रांनो मी, इथं मला खेळताच येत नाही. माझ्या जर डोक्यावर बॉम्ब आला ना तर मला खेळताच येत नाही मित्रांनो. इथं सीन काय राहतंय ना की तुमच्या डोक्यावर बॉम्ब येतं. अबे यार माझ्याच डोक्यावर आला मित्रांनो यार बॉम्ब, कसा देते त्याला आता मला ते माहीत नाही मित्रांनो. नाहीतर हे बघा ह्याच्या घी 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 घे ना, अरे घे ना बाबा गळ्यात. अरे कसं देतात मित्रांनो, मला काय कळानच गेला हे बॉम्ब काय नेमकं म्हणजे काय हे बॉम्बचं. हे मी माझ्या ह्याच्या मागं पळतोय. अबे यार आता तर पक्क मेलो होतो यार मित्रांनो आपण. काय यार हे असं झालं की आपल्याला व्हिडिओज बनवावं वाटत नाही बघा मित्रांनो. या खूप इतका राग येतो ना ह्या गेमचा एक एखाद्या वेळेस, असा मोबाईल फेकून आदळा वाटतो यार ह्याच्या नादा नादात. हे कसं टाकतात मला माहीत बी नाही ना. हे झालं आपलं काय म्हणते ते डिलिफ्ट का काय तरी काय म्हणतात त्याला, ते झालं आपलं आता. तर हे बघा मित्रांनो, तर आता जॉईन the new game केलेलं आहे आपण, म्हणजे परत असं तुम्ही जॉईन the new गेमवर दाबून तुम्ही परत जॉईन करू शकता मित्रांनो. तर हे बघा आता परत एक न्यू गेम चालू झालेला आहे मित्रांनो. आता हेच आहे डबल परत यार मित्रांनो गेम. ह्या गेममध्ये तर मी इझिली पार करतो इझिली मित्रांनो यार. हे बघा लगेच, अबे यार शेट, अरे माझ्याकडून माणूस थांबलंच नाही यार मित्रांनो. मी बटणं दाबत होतो पण माणूस थांबलंच नाही. तर मित्रांनो तुम्हाला कळलंच असेल स्क्वॉड गेम कसा असतो काय असतो. बाकी तुम्हाला आपलं जर सोलो वर्सेस स्क्वॉड बघायचा असला गेम प्ले तर त्याची पण आपली फ्री फायरची सिरीज पटकनच येणार आहेत. आणि माझ्या मित्रासोबत पण तुम्हाला कस्टम खेळताना एखाद्या दिवशी माझा गेम प्ले दाखवतो मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, take care.